राज्यात विधानसभेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून काही पक्ष आमदारांना सांभाळण्यात, त्यांची मर्जी राखण्यात व्यस्त आहेत. काहींच्या भेटीगाठी, छोट्या छोट्या मॅरेथॉन बैठकी वाढू लागल्यात. एकशे ऐंशी जागांवर भाजपने लढण्याची इच्छा दर्शवल्यानं महायुतीचे आता काय होणार हा प्रश्न सगळ्यांसमोर होताच. त्यात आता राजकारणातले चाणक्य समजले जाणारे शरद पवार यांनी एक मोठा दावा केलाय. महाविकास आघाडी विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पंचवीस पेक्षा जास्त जागा जिंकणार असं शरद पवार यांनी म्हटलंय. परंतु त्यांनी असा दावा करणं हे एका अर्थी चुकीचं हे बोलता येत नाही. नुकत्याच झालेल्या लोकसभेमध्ये जनतेने महाविकास आघाडीला महाराष्ट्रात चांगलंच उचलून धरलं होतं आणि त्याच जोरावर शरद पवार असं भाकीत करत असणार असं बोललं जात आहे. महाराष्ट्रामध्ये चाललेले राजकीय चाळे पाहता खरं तर जनतेचा कुठल्याच पक्षांवर भरोसा राहिलेला नाही. जनता काही वेळा वेळ काढूपणा करत असते, परंतु आता प्रश्न महाराष्ट्राच्या भविष्याचा आहे. त्यामुळं गांभीर्यानं आपल्या हक्काचा विचार करून जनता मतदान करेल ही आशा असतानाच प्रत्येक राजकीय पक्ष जनतेला आपल्या बाजूने करण्याचा प्रयत्न करत असणारच. परंतु जनतेने पुढील मागील सर्व बाबींचा विचार करून येणाऱ्या काळात मतदान केलं तर ते स्वतःच्या आणि महाराष्ट्राच्या हितासाठी बरं ठरेल. एकनाथ शिंदे गेले, अजित पवार गेले, काही पक्ष फुटले तर काही पक्ष नव्याने उभे झाले. काहींच्या निष्ठेची चेष्टा करण्यात आली तर काहींच्या इमानवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. परंतु या सगळ्यातून उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी महाराष्ट्रामध्ये आपली ताकद ही वेळप्रसंगी दाखवून दिली आणि त्यामुळंच कदाचित दोनशे पंचवीस पेक्षा जास्त जागा जिंकून महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री बसणार असा विश्वास असावा. परंतु जनता त्यांना डोक्यावर बसवेल की अजून वेगळंच कोणतं तरी चित्र महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळेल हे आता विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतरच कळेल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.